आजचा जो आपला 10 मिनिटाचा व्यायाम आहे त्यासाठी 2 पाण्याच्या बॉटल लागतील, कारण ह्याच्यासोबत आज आपण कार्डिओ करतोय. 10 मिनिटात टायमिंग लावतो, मॅडम काउंट करतील. पाण्यात 2 बॉटल लागणार आहेत. टायमिंग लावतोय 10 मिनिटाचं. ओके, स्टार्ट केलं. पहिल्यांदा वॉर्म आपण फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे. स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मान पुढं मागं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे. हात समोर घ्या.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. हात पाठीमागून पुढं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं.
उलट दिशेने.
उलट दिशेने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओके, कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
लय भारी, लय भारी, जबरदस्त रिझल्ट येतोय. फक्त तुम्ही सातत्य ठेवा.
उलट दिशेने.
उलट दिशेने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
आपल्याला फक्त सातत्य ठेवायचं आहे, बाकी काही बघू नका. रिझल्ट मागायचे नाहीत. सातत्यानं रिझल्ट येतात म्हणजे येतातच.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Very good. Full positive राहा. 10. पायाचा घोटा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
ओके.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायात दोन्ही अंतर. ओके, हां.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
Okay, very good. आहे असं उभं राहायचं, तेवढंच पायात अंतर असू द्या. हां, साईडला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1. Very good. 30 jump मारतोय. नवीन लोकांनी फक्त 10 जंप मारा. ज्यांचे गुडघे दुखते त्यांनी फक्त जागेवर चालायचं आहे. जास्त वजन आहे त्यांनी पण चालायचं, बाकीच्यांनी 30.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
Very good. असं फुल एनर्जेटिक राहायचं आहे, फुल पॉझिटिव्ह. 30. Very good. आता 2 पाण्याच्या बॉटल घेऊया आपण.
ओके. नवीन लोकांनी शिस्तीत करायचं. समजा पाण्याच्या बॉटल नाहीत, काय अडचण नाही, घरातली दोन भांडी मांडा, काय फरक पडत नाही. आपल्याला काय workout च करायचं आहे. कारणं सांगायची नाहीत. कुठलीही वस्तू, दोन वस्तू ठेवायच्या आहेत. पाण्याच्या बॉटल पाहिजे का नाही, तांबे मांडा, ग्लास मांडा, वाट्या मांडा, पण मांडा, त्यात एक एन्जॉय घ्या. ठीक आहे. दोन पाण्याच्या बॉटलमध्ये अंतर नसेल तर तांब्या, नसेल तर पेला, ग्लास, जे काय म्हणतायत ते. Okay, very good. पण कारणं सांगायची नाहीत. ओके, चालू करता अर्चना?
हां, स्टार्ट.
हां, ओके. हां, 8 आकडा काढायचा फक्त.
1,
चक्कर आले तर थांबायचं.
2,
लय भारी, खतरनाक. कोणी सांगितलं की त्या हो, अजून तुम्हाला वाटलं अंतर थोडंसं वाढवा,
3. तुम्ही थोडं लांब मांडू शकताय. 4, 5,
तेवढ्याच कॅलरीज बरोबर होतील आहे ना अंतर वाढल्यावर.
6,
लय भारी. नवीन लोकांनी कमी करायचं आहे.
7, 8, 9,
लास्ट
10.
10. आता बघा. ओके, थोडी रेस्ट घ्यायची. चला, इथं परत जंप करतो मी इकडे. एक पाय, लय पण जंप करू नका, आपटल एवढं काय करायचं नाही, फक्त एक पाय पुढं, एक.
1,
ओके, हां.
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी कमी करायचं. पायात गोळा येत असेल तर शिस्तीत. आहा, लय भारी.
रिलॅक्स.
रिलॅक्स. मज्जा आली पाहिजे असंच खतरनाक. तुम्ही फक्त कारण सांगायचे नाहीत. पाण्याच्या बॉटल राहू दे, घरातले भांडे मांडा, पण व्यायामाला कारण सांगायची नाहीत. आता बघा, एका ह्याच्यापाशी जातो पुढं, पुन्हा मागे येतोय. ठीक आहे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
नवीन लोकांनी थांबायचं.
8, 9 आणि 10.
10. रिलॅक्स. दम जर भरला असेल तर नेहमीप्रमाणे थोडं होल्ड व्हायचं, वाकायचं, गुडघ्याच्या वरती हात ठेवायचं, नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचा.
फक्त कारणं सांगायची नाहीत. ठीक आहे. हां, आता बघा. हा, एका एका ह्याची 10 वेळा. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लगेच बदलायचं. उठ. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
परत लगेच इकडं. व्हेरी गुड. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लय भारी. दमायला आलं तर शिस्तीत करा. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. आजचा व्यायाम कुणी कुणी किती किती वेळ, किती टक्के, किती पर्सेंटेज पूर्ण केला कमेंटमध्ये टाका. आणि कुणी कुणी काय भांडी मांडली का पाण्याच्या बॉटल मांडल्या ते पण कमेंट करा, की जेणेकरून कुणी कारणं सांगितलं नाहीत ते पण आपल्याला समजेल. व्यायाम केला हे कळलं. ओके. हां, दोन्ही उभ्या केल्यात. ओके. हां, जायचं स्क्वॉट,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
स्क्वॉट. 9, लास्ट 10.
9, 10.
जबरदस्त, लय भारी, लय भारी. व्यायामात फुल एन्जॉय घ्यायचा, आनंद घ्यायचा. असं कष्ट करतोय अजिबात असं करायचं नाही, फक्त आनंद घ्या. हां, आता आहे असं पुढे जाऊन रिवर्स माग येतोय आपण. हां, ओके.
1,
एक तेवढं जाऊन माग येतोय.
2,
8 आकडा पूर्ण करत नाही.
3,
आता घरात तुमच्या पण भांडी आपटणार आहे ती.
4, 5, 6,
व्हेरी गुड.
7,
नवीन लोकांनी थांबा, नवीन लोकांनी कमी करत रिपिटेशन.
8, 9,
10.
10.
नवीन लोकांनी थांबायचं जरा. ओके, उघड असू दे. हां, स्टार्ट. दुसरी बाजू.
1, दोन,
जबरदस्त. हां,
तीन,
लय भारी, लय भारी.
चार, पाच, सहा, सात, आठ,
9, लास्ट 10.
नऊ आणि
रेस्ट घ्यायची, नॉर्मल रेस्ट. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे, हॅप्पी healthy फिट व्हायचं आहे, खतरनाक. ओके, हां, एक पाण्याची बॉटल करायची 10 वेळा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. शेवटचा सेट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. Okay, stop. शेवटचं 1 मिनिटाचा आपण चॅलेंज घेतोय. ते चॅलेंज काय असणार आहे? स्क्वॉटमध्ये आणि पाण्याच्या बॉटल पुढे समोर धरणार आहे. ओके, हां हां, ज्यांना जमल तेवढं करायचं आहे. ओके, 1 2 3 स्टार्ट. 1 मिनिटाचा टायमर लावला आहे. पाण्याच्या बॉटल समोर. Very good, very good, very good, very good. लय भारी, खतरनाक, जबरदस्त. तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, फक्त एनर्जेटिक राहा आणि सातत्य ठेवा. वजन पोट आपलंच आहे, आपल्यालाच घरचंच खाऊन कमी करायचं आहे, सुट्टी द्यायची नाही. फक्त पॉझिटिव्ह राहा आणि सातत्य ठेवा. बाकीचं बघू आपण. लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी, जबरदस्त. एन्जॉय घ्या, एन्जॉय घ्या, एन्जॉय घ्या. व्यायामात आनंद घ्या. तुमच्याबरोबर तुमच्या कुटुंबाला पण व्यायामात सवय लागू द्या. नुसतं वजन वाढलं तुम्ही एकटंच करू नका, असं स्वार्थी व्हायचं नाही.
घरचं म्हणजे healthy खाऊन पोट कमी करायचंय.
हां, नाही काय पण खात बसायचं नाही, तर बाहेर चालणार घरचं खातो म्हणणार, असं पण लय काय करायचं नाही. आणि आज कुणी किती टक्के व्यायाम केला, पाण्याच्या बॉटल मांडल्या का भांडी मांडली, काय मांडलं ते पण टाका कमेंटमध्ये. म्हणजे तुम्ही कारणं सांगत नाही, व्यायाम चांगला करता चालू केला हे तर कळू द्या. जबरदस्त, व्हेरी गुड. झालेलं आहे आपला 1 मिनटं पण. तर अशा पद्धतीनं जो आजचा व्यायाम कोणी कोणी किती टक्के पूर्ण केला, कसा केला, कसा व्यायाम वाटला, तर नक्की कमेंटमध्ये टाका. आणि व्यायामाला कारणं सांगायचं, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.